नमस्कार मित्रांनो, सुगरण खान्देश विदर्भ रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत.
पुन्हा पुन्हा एकदा मनापासून
चला तर मग आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी काळ्या मसाल्यातील वड्यांची मसाल्यातील भाजी.
सोयाबीनच्या काळ्या
ही भाजी खरंच खूप चविष्ट होते, तुम्ही नक्की बनवून बघा. आता भाजी बनवायला घेऊ, त्यासाठी आपल्याला इथे 2 कांदे आणि थोडंसं खोबरं लागणार आहे. कांदे आणि खोबरं मी गॅसच्या फ्लेमवर भाजून घेतलं. आता तुम्ही गावाकडे असाल तरी कांदे आणि खोबरं तुम्ही चुलीमध्ये छान भाजून घेऊ शकता, त्याची चव खूपच भारी लागते. आता मी कांद्याचा वरचा भाग काढून कांद्याला थोडेसे चिरा पाडून घेतल्या आणि खोबऱ्याचे देखील छोटे छोटे तुकडे करून घेतले. आता मी यामध्ये मसाले ॲड करते. धनेपूड, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, कढीपत्ता, कसुरी मेथी आणि कोथिंबीर हे सर्व मी छान बारीक मिक्सरला फिरवून घेतलं, याचं वाटण तयार करून घेतलं. आता मी इकडे सोयाबीनच्या वड्या उकडून घेतल्या आणि त्यामधील सर्व पाणी निथळवून घेतलं. आता सोयाबीनच्या वड्या आपण दही आणि मसाल्यांमध्ये मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी मी यामध्ये अद्रक लसूण जिऱ्याची पेस्ट, लाल तिखट, धने पावडर, लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि दही, पाव वाटी दही घेतले. सर्व छान मिक्स करून 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवल्या. आता कढईमध्ये तेल गरम झाले, त्यामध्ये मी मोहरी घातली, थोडंसं हिंग, 2 तमालपत्र, खडे मसाल्यांमध्ये दालचिनी, 2-3 लवंग आणि 2-3 मिरे. आणि आता यामध्ये आपण वाटण घालून घेऊ. आता 1 मिनिट शिजल्यावर आपण यामध्ये अद्रक लसूण जिऱ्याची पेस्ट घालूया. नंतर थोडासा तुमच्याकडे जो ठेवणीतला काळा मसाला असेल तो इथे तुम्ही वापरू शकता. इथे मी थोडा काळा मसाला घालून घेतला. मसाला शिजताना थोडंसं पाणी ॲड करायचं. आता मी इथे मीठ घातलं. थोडंसं तेल सुटायला लागल्यावर मी यामध्ये टोमॅटो प्युरी ॲड केली. आता मसाल्याला थोडं तेल सुटल्यावर यामध्ये आपण कोटिंग केलेल्या सोयाबीनच्या वड्या घालूया आणि 1 ते 1.5 मिनिट असंच शिजवून घेऊ. आता 1 ते 1.5 मिनिट झाल्यावर आपण यामध्ये गरम पाणी ॲड करू. आणि आता तुम्हाला गरम जसा रस्सा पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा.
गरम पाणी ॲड केल्यामुळे भाजीला रंग, चव आणि तरी छान येते. त्यामुळे मसाल्याच्या भाजीत नेहमी गरम पाणी ॲड करायचं. आता भाजीला उकळी आल्यावर मी छान त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केला. बघा, दिसते ना मस्त सोयाबीनच्या वड्यांची भाजी, आणि खायला पण तेवढीच चविष्ट लागते. तर नक्की करून बघा. माझी रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.